मागे काय भानगडी केल्यानी सगळा सगळा काय केल्यानी तर हिला कोणच्या अंगात बसल्याच्या.
काय केलं? हा, कुणावर? काय?
हा तो तसलोच म्हणून त्याच्यातून बस काटलो, त्याच्या जागा दुसरो असतो तो.
अगं पण मला सांग, त्यांनी केलंय म्हणून सारे काय तेच करणार आहे?
पण आपले सावळे
अगं पण माझ्यावरती विश्वास आहे ना तुझा?
विश्वास होतो, पण आता थोडं थोडं कसा आता
हे आजी, असं काहीतरी बोलत राहू नकोस हा.
काहीतरी नाही उगीच बोलत नाही.
अगं तुझ्या मला कलंक लागेल असं मी केव्हाही वागणार नाही. जरा तरी विश्वास ठेव माझ्यावरती.
कारण कारण आहे का माका सांग, मी काय सांगलंय तुका?
कोणतं कारण? काय?
मी म्हातारा जिथे असा पर्या तुझा लगीन खैतरी करून देतलय.
हा,
तुझा लगीन झाला काय मी मोकळा झालाय. मग तुझ्यासाठी मी किती नवरे आणलाय गो, किती आणलाय. ह्यो माका नको, तो माका नको, ह्या किती सांगतो माका.
बरेच.
मग
आजी, लग्न मला करायचंय.
मग
अगं बरेच नवरदेव तू माझ्यासाठी घेऊन आलीस. मला सांग, एक तरी मला शोभण्यासारखा होता?
तुका सौंदर्य जाडजूड होते, जाडजूड होते, उंच होते,
शोभण्यासारखा होता? अगं काय अर्थ आहे त्यांच्या? तसं नकोय मला. अगं जे जे नवरे तू आणलेस ना, अगड बाबा देह, अगं एकाच्या ना मोठमोठ्या मिशा होत्या आणि अशा पुरुषाची मी लग्न करू, अगं हसतील सारेजण मला.
तुका असतले सगळे.
मला का?
अगो बापयो असतो त्याका मिशी असतलीच तो, त्याका मर्द म्हणतात.
अगं पण केवढी मिशी?
तरी
अगं काही काही वेळा कळत नाही, डोक्यावरचे केस कुठचे आणि मिशी कुठची, ती एवढी मिशी असते.
इतकी मिशी लांबती का तुझ्या नाकात जाणार होती?
अगं पण कसं दिसत ते? अगं सारेजण हसत राहतील मला, तुला पण हसणार.
लगीन लगीन झाला का त्याका सांग होता वाच बारकी कापून टाक म्हणून.
अगं पण ऐकेल तो काय?
मग माका सांग, मी हाडलेलो ह्यो नको माका तो नको, मग तुका गो होयो तरी कसलो तो माका.
नको. बघा, मला जसा हवा तसा नवरा तू शोधला पाहिजेस.
हा हा
बघ मिळेल मला तसा.
इतके गाव फिरते काहीतरी गावात
हो ना? मग ऐक, मला नवरा कसा हवा? माझ्या देहाला साधेल, सौंदर्याला शोभेल असा नवरा मला हवाय.
कसे झाले कसो
आणि तो सुद्धा कसा? असा एकदम सडपातळ नवरा मला हवाय.
बारीक लहान
हो, एवढाच हवाय. अगड मुंबई नकोय मला.
कसा खुळावलंच माका समजत नाही.
आता काय झालं? अगं माझी इच्छा आहे तशी.
अगो पोरा, अगो तसले बारके बारके पोर किती तुका मागा गेले, मी नाही म्हणून सांगले.
काय? अगं पण नकार का दिलास तू?
त्याका कारण असा.
अगं आजी, एवढ्यात माझं लग्न झालं असतं ग.
अगो पोरा तसले किती इले, मी त्यांका नाही म्हणून कित्याक सांगले, त्याका कारण तसाच होता समजला ना.
मग कोणतं कारण?
माका सांग, तसलो येतो येतो पोर आणि असो बारीक, त्याचे असड पातळ, त्याच्या बरोबर तुझं मी लगीन केलं असतं आणि नवीन जोडा खंयतरी तुम्ही फिरात गेला असतास, जाताला नवीन जोडा फिरात.
काय? सडपातळ. हो. हा. आजी, अगं सारे जण बघत राहतील आणि प्रत्येक जण काय म्हणतील, काय जोड आहे दोघांचं.
हा हा म्हणतात तसा आधी पहिला तसाच म्हणतली.
ए हा, बघणारच तर जोडत कसं आहे.
अरे सांगतोय तुका, लोक वाकन बघतले जोडा कसा दिसणार, तू कसा दिसणार असतस पुढे असा जाड जुड आणि उंच, आणि तो बिचारो दिसणार तो येदोसो असो.
हा, हो, असू द्या.
हा मग लोक काय म्हणणार ते त्या ढोणकाच्या मुळात ह्यो काढू वळवळ.
काय? ए आजी तुला काय वेळ लागलाय?
होतं कसा
अगं तू तर अशी थट्टा करू लागलीस ना, सारे माझी अशीच थट्टा करणार. अगं जरा तरी विचार कर ना.
लोकांक तुका सांगते मी,
अगं पण तू जर हसत राहशील तर बाकी हसणारच ना सारे जण.
आपण दुसऱ्या हसतो ना तर आपल्या हसतली तोंडार नाही कोणाचा पाठसून हसतली तुका ठाऊक नाही.
बस आता कमाई काय तुझी जाणार नाही. पण आजी खरं सांगू, अगं तुझ्याशिवाय या जगात माझं कोणीच नाही.
आता सगळ्यांका ठाऊक
मी सर्वांना सांगते, आजी तर असावी ना, आजी असावी फक्त तुझ्यासारखी.
आणि इतक्या तनुच्या सारखं किती ठरवतो गो
आजी खरं सांगू तुला, अगं माझं जास्तीत जास्त प्रेम कुणावरती आहे?
माझ्यावर.
आजी तुझ्यावरती आहे. आणि तुला पाहिलं ना आजी, तुला पाहिलं की माझं प्रेम उतू होत ग.
तुझा प्रेम भुतू कसा गो?
अगं उतू.
उतू होता, माका ऐकला भुतू जाता
हो अगं उतू म्हणजे जास्त, तुला हल्ली ऐकायला कमी येत.
असा.
आणि माझ्या सर्व इच्छा आतापर्यंत पूर्ण केल्यास की नाही? हो ना? आता इच्छा पूर्ण करशील?
आता जगात काय नाही दिलंय तुका, वया वया का घातलंस, मागलं मागलं का तुला खंयसून तरी आणून घातलंय.
मग आता एक लहानशी इच्छा आहे, पूर्ण होईल?
काय हा
बाहेर माझ्या साऱ्या मैत्रिणी उभ्या आहेत आणि त्यांच्यासोबत वनविहार करण्यासाठी आम्हाला अरण्यापर्यंत जायचंय. फक्त मला तुझी अनुमती हवी.
त्यांच्या औषधाबाईने सांगले आणि लाव त्यांका,
हो त्यांची संमती आहे म्हणून तर आल्या त्या. अगं जरा थांबा, जरा थांबा. बाहेर बाहेर
त्यांच्या औषध बाबाशी काय समजत नाही, पण माका सगळा समजता.
काय तुला आता
आजचोच दिवस जो तुम्ही काढलास, आज बघलास काय आता?
काय काय
आज अमावास्या, आज अमावास्येचा काही बाहेर तो खयच्या वेळा जावचा नसता.
अमावस्या आहे कुणावर?
हा सगळ्यांवर असा, तू बाहेर गेला तर तुझ्याला वाचतली.
तुझ्यावर? आजी काय आहे तुमचं ग? आज अमावस्या आहे, उद्या पौर्णिमा आहे. अगं तुमच्या जुन्या लोकांच्या ना अंधश्रद्धा येत्या, असं काही पाळायचं नसतं ग.
एक लक्षात ठेव, घरातला म्हातारा माणूस सांगताना त्याचा थोडा तरी ऐकायचा असता, आणि जर ऐकला नाही तर पुढे त्यातला गण मारता माणूस.
आतापर्यंत मी ऐकलं ना, पण मी त्यांना सांगितलं आम्हाला जायचं आणि नाही गेले ना त्या माझ्यावरती रागवतील ग.
हा त्यांका जाऊ सांग, मी येत नाही ना.
अगं पण मला जायचंय त्यांच्यासोबत.
तुझा त्यांका सांगा मी नाही ना. अगो तुका ठाऊक नाही असा सांगतोय, अंधश्रद्धा अंधश्रद्धा म्हणा.
काय? हो
तुझी आऊ सुद्धा असो घट करी. एक दिवस अमावास्ये दिवस माका सांगाक लागली, मग सासूबाई मी लाकडांका जाते रानात म्हणान, नको नको म्हणान सांगले तर माझ्या एवढा भांडण केल्यानी रानात गेला समजलं.
आईने काय केलं? हम्म हा अगं पण
आणि तळत येईला तर काय पिशागत लागली त्याका, समजलं अंगावर कपडे सुद्धा नाही आणि त्याच्यातच मेला.
काय? ए आजी,
आणि असा असं तुका मी लावून देऊ
माझ्या आईच्या बाबतीत असं घडलं म्हणून काय माझ्या बाबतीत घडणार आहे? माझ्यावरती विश्वास आहे ना?
तू पैसा अरे बोलायचं नाही. नको तो हट कसलो पोरांचो.
मी जाऊ की नको?
नको.
आजी मी फार हट्टी आहे हं?
हम्म. मी त्याच्यापेक्षा असेल.
मी मनानं ठरविलं, जोपर्यंत माझी इच्छा पूर्ण होत नाही ना माझं मन काही समाधानी होणार नाही. मला जायचंय, फक्त तुझी अनुमती हवी.
नाय.
नाही मिळणार मला, तू नाही पाठविणार.
नाय.
मग आजी माझी जर इच्छा पूर्ण होत असेल ना, तुला आजोबांची शपथ आहे, आजोबांची शपथ आहे तुला.
लावलं तू अशी शपथ घालत.
हो आजोबांची शपथ आहे
कोण रक्ताची शपथ घालता, कोण गळ्याची शपथ घालता, पण हे ना माझ्या मेल्ल्या भावाची माका शपथ घालता.
तुला, आजोबांची शपथ आहे. बरोबर आहे. मी जाऊ की नको ते फक्त सांग.
काय रे देवा आता करू नको म्हणून सांगान तर तो म्हातारो धडण्या भाऊ धोणे मारतो माझ्या.
नाही जात मी, नको.
रे सांगते
नाही जात सांगितलं ना एकदा.
तो रडतो बसांवर रे
कोण काय कशाला?
तुझो आजो. हे बघ म्हाताऱ्याची शपथ घेतो म्हणून सांगते, त्याच्या आत्म्या शांतता लाभा होई म्हणून जा तू.
हा
पण मी सांगते तेव्हा ऐका वया. हे बघ त्या वाटेन गेलास ना काय पुढे पिपळाचा झाड दिसता बघ.
काय आता? हा ते
हा त्याच्या खालतून एक वाट गेली आहे, वरतून एक वाट गेली आहे.
हा हा हा
पिपळा कडसून जी वाट गेली आहे तडे जायचं नाही, हे वाटेन गेला तरी चला. हा जातो.
चालेल, तू सांगशील तसं.
हा.